मंडळी, आपल्या हटक्या स्टाईलमुळे अगदी कमी वेळातच मराठी बिग बॉस हा रियालिटी गेम शो महाराष्ट्रात सुपरहिट झाला. सध्या त्याच्या पाचव्या सीझनची महाराष्ट्रात खूप चर्चा सुरू आहे. पण तिथं होणारे राडे, भांडणं, लपडी, शो जिंकण्यासाठी स्पर्धकांमध्ये सुरू असलेली चढाओढ पाहून कधी कधी प्रेक्षकांना असा प्रश्न पडतो की बिग बॉस हा शो खरंच स्क्रिप्टेड असतो का? बिग बॉसच्या नावानं बोटं मोडणारे लोक म्हणतात की बिग बॉस स्क्रिप्टेड असतं, तर न चुकता अलार्म लावून बिग बॉस बघणारे चाहते म्हणतात नाही, बिग बॉस हा जेन्युइन गेम शो आहे. कधी काळी हिंदी बिग बॉसचा भाग राहिलेला W W E champion the great Khali म्हटला होता की बिग बॉस पूर्णपणे स्क्रिप्टेड शो असतो. त्या शोमध्ये काय होणार, काय होणार नाही, कुणी कुणाला शिव्या द्यायच्या, कुणी कुणाशी पंगे घ्यायचे, हे सगळं आधीच ठरलेलं असतं. त्याची स्क्रिप्ट तयार असते. तर आजवर बिग बॉसच्या घरात सासूरवास भोगलेल्या अनेक स्पर्धकांचं असं म्हणणं आहे की बिग बॉस स्क्रिप्टेड नाही आहे. आता नेमकं कोणाचं खरं मानायचं हा मोठा यक्ष प्रश्न अनेकांसमोर उभा राहिलेला आहे. तर त्याबद्दल थोडंसं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे, आपला vishaych bhari. मंडळी, गेल्या पंधरा दिवसात मराठी बिग बॉसमध्ये आपण हटके कलाकारांच्या नाना तरा वाद, ईर्ष्या, टोकाची भांडणं पाहिली आणि त्यावरूनच रितेश भाऊंनी बिग बॉस मराठीच्या घरात ज्याला बोलण्याचं भान नाही त्याला इथं स्थान नाही असं म्हणत नव्या सीझनमधल्या पहिल्याच भाऊंच्या धक्क्यावर निकी तांबोळीसह इतर अनेक सदस्यांची शाळा घेतलेली तुम्ही पाहिली. दरम्यान रितेश भाऊंनी स्पर्धकांना झापलेले व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले. तेव्हापासून अनेकांना असा प्रश्न पडला की घरात घुसताना अळीमिळी गुपचेळी असणारे स्पर्धक अचानक पुष्पाबाई माफिक व्हायलंट कसे झाले? बाहेर जसं ते नॉर्मल आयुष्य जगत असतात तसं ती लोक बिग बॉसच्या घरात का वागत नाहीत? त्यामुळेच अशी शंका घ्यायला वाव आहे की बिग बॉसच्या मेकर्सनी त्यांना आधीच स्क्रिप्ट हातात दिलेली असते का? आता तेच आपण काही मुद्द्यांच्या आधारे जाणून घेऊया. तर मंडळी, सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे आजवर बिग बॉसमध्ये सहभागी झालेल्या स्पर्धकांनी व्यक्त केलेली वेगवेगळी मतं. The great खलीसारख्या बिग बॉसच्या अनेक माजी स्पर्धकांनी बिग बॉस हा पूर्णतः स्क्रिप्टेड शो आहे असं जाहीरपणे सांगितलं आहे. त्यामुळे अनेक प्रेक्षकांना धक्का बसला होता, कारण जे खेळाडू बिग बॉसच्या घरात राहून आलेत स्वतः तेच जर हा शो स्क्रिप्टेड आहे असं लोकांना सांगत असतील तर लोकांच्या मनात शंकेची पाल चुचकारणारच ना. दुसरा मुद्दा म्हणजे त्या शोचा फॉर्मॅट. म्हणजे बिग बॉसची बेसिक कन्सेप्ट अशी आहे की काही लोक ठराविक काळासाठी एकत्र एका घरात राहतात.
त्या घरात त्यांना काही टास्क पूर्ण करावे लागतात. दरम्यान त्यावेळी त्यांच्यात तयार होणारे मतभेद, भांडणं यामुळे प्रेक्षकांचं मनोरंजन होतं आणि स्पर्धा पार पडते. पण तुम्ही जर खोलवर निरीक्षण केलं तर तुम्हाला लक्षात येईल की जगातल्या कोणत्याही घरापेक्षा बिग बॉसच्या घरात राहणाऱ्या लोकांमध्ये सतत भांडणं, वाद होत असतात, ती सुद्धा क्षुल्लक कारणांवरून. बरं, त्यांना आपण हे सगळं कॅमेरासमोर करतोय याचं भान असतानाही ते भांडतात. दरम्यान ड्रामा क्रिएट करून लोकांचं अटेन्शन मिळवण्यासाठी तर स्पर्धकांना असं ॲग्रेसिव्ह व्हायला सांगितलं जात नाही ना, अशी शंका अनेकांच्या मनात आहे. कारण राडे न करता सुद्धा ते त्या घरात दिवस काढू शकतात, पण मग असं थंड बिग बॉसचं घर बघणार कोण? असो. तिसरा मुद्दा असा आहे की बिग बॉसच्या घरात स्पर्धक जे टास्क खेळतात ते सगळे आधीपासूनच प्लॅन केलेले असतात, पण प्रेक्षकांना दाखवण्यासाठी आणि टी आर पीसाठी ते खरोखर लाईव्ह खेळत आहेत असं मुद्दाम दाखवलं जातं. असा धक्कादायक खुलासा अनेक माजी स्पर्धकांनी माध्यमांसमोर केला होता. दरम्यान त्यांच्यावर तेव्हा लोकांनी तुम्ही शो जिंकू शकला नाही म्हणून उगाच त्याची बदनामी करू नका असं म्हणत उलट त्यांना सुनावलं होतं. पुढं चौथा मुद्दा म्हणजे अनेकांनी व्यक्त केलेल्या शंकेनुसार त्या खेळात नक्की कोणाला जिंकवायचं कोणाला नाही हे सगळं आधीच ठरलेलं असतं. बिग बॉसच्या घरात जे लोक खेळतात ते फक्त प्रेक्षकांच्या समाधानासाठी खेळत असतात, रिझल्ट ऑलरेडी ठरलेला असतो असंही बिग बॉसच्या घरात राहून गेलेल्या माजी स्पर्धकांचं मत आहे. काहींनी तसं उघडपणे सांगितलं तर काहींनी खासगीत, पण काहींनी ते नाकारलंय सुद्धा. तसंच शोमध्ये प्रत्येक स्पर्धकाला वरून काहीतरी कमांड मिळते आणि मग तो त्याचा खेळ दाखवायला सुरुवात करतो. अनेकदा स्पर्धक घरामध्ये त्यांचं खरं व्यक्तिमत्व दडवून ठेवतात आणि उगाच नाटकी अभिनय जास्त करतात असंही दिसून येतं, ते त्यामुळंच. अनेकदा स्पर्धक घरामध्ये त्यांचं खरं व्यक्तिमत्व दडवून ठेवतात आणि उगाच नाटकी अभिनय जास्त करतात असंही दिसून येतं, ते त्यामुळंच. त्यानंतर पाचवा लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे तुम्ही बघितलं, जो खेळाडू शांत, संयमी किंवा त्याच्या खऱ्या व्यक्तिमत्वानुसार वागत असेल तर त्याला लगेच अल्टिमेटम दिला जातो की तू तुझा ॲग्रेसिव्ह खेळ दाखव म्हणून, आणि जर त्याच्याकडून काही रिस्पॉन्स नाही आला तर लगेच त्याला स्पर्धेच्या बाहेर काढलं जातं किंवा त्याला काहीतरी ड्रामा कर, काहीतरी वाद क्रिएट कर असं सांगितलं जातं. दरम्यान पहिल्या आठवड्याच्या भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख यांनी पॅडीला आणि अनेक सदस्यांना तुम्ही ॲक्टिव्हली खेळा असं सुचवलं. हे ॲक्टिव्हली खेळणं म्हणजे काय, तर इनडायरेक्टली काहीतरी चर्चा होईल अशी कॉन्ट्रोवर्सी तयार करा. We want drama या एकाच तत्वावर बिग बॉस चालतो असं अनेकांचं मत आहे. बिग बॉस स्क्रिप्टेड असण्याची शंका येण्याचा सहावा मुद्दा म्हणजे स्पर्धकांचं कळून येणारं विचित्र बिहेवियर. बिग बॉसच्या घरात काही स्पर्धक अशा पद्धतीनं राहतात की सर्वसामान्य प्रेक्षकाला वाटू लागतं की हे येडं तिथं असं का वागतंय, बाहेर आलं तर चांगलं असतं की, म्हणजे रिअल जिंदगीमध्ये असं कोणी वागेल का, हा किती मूर्ख आहे, याला काही समजत नाही का, इथपर्यंत लोक त्याला कन्फ्यूज होऊन शिव्या घालतात.
पण प्रेक्षकांच्या मनात मात्र कोणा स्पर्धकाबद्दल सिंपत्ती, कोणाबद्दल राग निर्माण व्हावा, त्यांनी कोणाला तरी शिव्या घालाव्यात हेच बिग बॉसच्या मेकर्सच्या मनात असतं, कारण त्यावर तर खरा टी आर पीचा गेम अवलंबून असतो. पुढचा मुद्दा म्हणजे शोमधले उलटे सुलटे टास्क आणि गेम्स. मंडळी, बिग बॉस शोमध्ये जे स्पर्धकांना टास्क करायला लावतात ते इतके ओंगळवाणे आणि किळसवाणे असतात की ते बघून गावाकडच्या लोकांच्या मनात एकच गोष्ट येते, हे करण्यापेक्षा या बायला किंवा बाबाला आमच्या रानात कामाला आणलं पाहिजे. जसं की अंगावर पाणी ओतणे, तोंड काळं करणे, मतलब लोग देखते तो मतलब कुछ भी. दरम्यान काही गेम्स तर अशा असतात की त्यात स्पर्धकांना एकमेकांशी वाद घालायचा असतो. त्यामुळे काय होतं, कॉम्पिटिशन हेल्दी न राहता तिथं नुसत्या कॉन्ट्रोवर्सीज क्रिएट केल्या जातात मुद्दाम, आणि त्यामुळे बिग बॉस स्क्रिप्टेड असल्यासारखं वाटतं. आता पुढचा अजून एक लक्षात घेण्यासारखा मुद्दा म्हणजे काही माजी स्पर्धकांनी असा आरोप केलाय की आम्ही तिथं कितीही चांगला गेम खेळलो, आम्ही कितीही चांगलं वागलो तरीसुद्धा आमची एक वेगळीच इमेज तयार करण्यासाठी बिग बॉसच्या मेकर्सनी एडिटिंग टेक्निक वापरून अर्धसत्य आणि चुकीच्या पद्धतीनं आम्हाला प्रेझेंट केलं. त्यामागं टी आर पी घेणं हा त्यांचा मुख्य मोटिव्ह असतो असाही आरोप त्यांनी केलाय. आणि अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे बिग बॉसच्या घरात स्पर्धक चोवीस तास राहत असतात, पण त्यापैकी त्यांचं फक्त एक तासाचंच फुटेज एडिटिंग करून तुम्हाला दाखवलं जातं. त्या मधल्या काळात बऱ्याचदा काही चांगल्या गोष्टी, प्रसंग घडलेले असतात, पण ते न दाखवता जेवढं वादग्रस्त आहे, ज्यातून टी आर पीची हमखास गॅरंटी आहे, तेच फक्त तुम्हाला दाखवलं जातं. काहींच्या मते टी व्हीवर दिसणाऱ्या बऱ्यापैकी गोष्टी स्क्रिप्टेड असतात. आता तर अगदी लीग स्पर्धांच्या लाईव्ह स्पोर्टबद्दलही अनेकांचं असं मत तयार व्हायला लागलंय. शेवटी काय, सब टी आर पी का चक्कर आहे बाबू भैया. पण मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं? बिग बॉस म्हणजे शहाण्या लोकांनी येड्या लोकांना गुंतवून ठेवण्यासाठी बनवलेला स्क्रिप्टेड शो आहे का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.